नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज रेसिपीमध्ये आपण बनवणार आहोत पास्ता. वेगवेगळ्या पद्धतीने पास्ता बनवला जातो, पण आपण प्लेन पास्ता बनवणार आहोत. आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला मी यमी यमी पास्ता दाखवलेला आहे, पण आपला पास्ता आजचा रेसिपीचा प्लेन होणार आहे. तर इथे हे पाकिट जे आहे याच्यामध्ये 500 ग्राम पास्ता आहे, म्हणजे 500 ग्रामचं हे पाकिट आहे. पण हे ते पूर्ण मी बनवणार आहे, म्हणून मी पूर्ण हा पास्ता पाकिटमधून काढून एका कढईमध्ये घेतलेला आहे. आणि यामध्ये मी आता पाणी टाकणार आहे, त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकणार आहे आणि थोडंसं तेल टाकणार आहे. म्हणजे आपली रेसिपीला सुरुवात झालेली आहे, पण कशा पद्धतीने करायचं ते मी तुम्हाला सांगते. आणि भाज्या वगैरे बिलकुल टाकणार नाही, कारण का आमच्याकडे छोटे मेंबर आहेत आणि जी पण मी रेसिपी बनवत असते ती आमच्या घरामध्ये लगेचच खायला लागते. म्हणून जी नाश्त्याची रेसिपी असू दे किंवा दुपारच्या जेवणाची रेसिपी असू दे किंवा रात्रीच्या जेवणाची रेसिपी असू दे, त्यातमध्ये जे मी रेसिपी दाखवते ती म्हणजे त्यावेळेचं जेवणच असतं, त्यावेळेचा नाश्ता असतो. म्हणून आजचा हा जो नाश्ता बनणार आहे, आजची ही जी रेसिपी आहे ही सकाळच्या नाश्त्याची आहे आणि लहान मुलं खाणार आहेत म्हणून ती प्लेन बनवलेली आहे. म्हणून आजची आपली रेसिपी प्लेन पास्ता आहे. तर मी तुम्हाला इथे दाखवलं की मी पाणी टाकून घेतलं, मीठ टाकून घेतलं, तेल टाकून घेतलं आणि गरम करायला ठेवलेलं. पण इथे माझ्याकडून थोडीशी चूक झाली की ते जास्त म्हणजे थोडंसं फक्त गरम पाण्यामध्ये हलवून घ्यायचं होतं, पण माझ्याकडून थोडंसं जास्त झालं, म्हणजे पाणी जास्त गरम झालं आणि तो इथे फुटला गेला. आपल्याला जो तो पास्ता होता त्याचा शेप बिघडवायचा नव्हता, तो आपल्याला फोडायचा नव्हता, पण हे माझ्याकडून चुकून झालेलं आहे. तर तुम्ही तसं करू नका. फक्त पाणी गरम झालं ना की आपण फक्त हलवत राहायचं आणि लगेचच ते चाळणीमध्ये गाळून घ्यायचं. पण मी घेतलेलं आहे आता चाळणीमध्ये गाळून, फुटला तरी पण आता मला ती रेसिपी बनवायचीच आहे म्हणून मी गाळून घेतलं, पण तुम्ही तसं करू नका. आणि त्याच्यामध्ये तेल आपण ज्यावेळेस टाकलं ना गरम, म्हणजे ते पाणी उकळायला ठेवलेलं ना, उकळवायला नाही म्हणजे गरम व्हायला, त्याच्यामध्ये तेल याच्यासाठी टाकायचं की आधीच हा पदार्थ चिकट असतो आणि तेल टाकलं तर तो चिटकू नये एकमेकाला, म्हणून त्याच्यात आपण गरम पाणी व्हायला तेल टाकलेलं असतं. तर मग इथे मी दुसरी कढई घेतली, तो पास्ता त्या कढईतून काढून चाळणीमध्ये पाणी गाळायला ठेवलेला, पूर्ण पाणी निथळवून द्यायचं असतं. बरं, जर तुमचा पास्ता कधी चिकटला तर तो लगेचच ती कढई म्हणजे ती चाळणी थंड पाण्याखाली धरायची आणि थोडा वेळ ते पाणी निथळेपर्यंत तुम्ही पंख्याखाली देखील ठेवू शकता, म्हणजे तो अलग अलग होतो. आणि मग इथे मी लगेचच दुसरी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून आणि 2 मोठे टॅमॅटो घेतलेले आहेत, ते देखील बारीक चिरून घेतलेले आहे. ह्यामध्ये फक्त टॅमॅटो आणि कांदा हेच साहित्य मी टाकणार आहे.
आपण इथे पास्ता ज्यावेळेस गरम पाण्यात टाकला त्यावेळेस मी थोडंसं मीठ टाकलं होतं, म्हणून त्याची चव आणि ह्याची चव मॅच झाली पाहिजे म्हणून मी आत्ता अगदी थोडंसंच मीठ टाकलेलं आहे. आणि हिरवी मिरची वगैरे टाकली नाही, मुलांना खायचं आहे म्हणून थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. आज मी जो पास्ता बनवणार आहे तो थोडासा फिक्का फिक्काच बनवणार आहे, पण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तिखट वापरू शकता, हिरवी मिरची वापरू शकता. त्याच्यानंतर इथे मी टॅमॅटो केचप टाकलेला आहे, म्हणजे 3 मोठे चमचे घेतलेले आहेत आणि ग्रीन चिली सॉस टाकलेला आहे आणि रेड चिली सॉस देखील टाकलेला आहे. याच्यामुळे जास्त चव येते. शिवाय तुम्ही जर बटर टाकलं, म्हणजे तेल न टाकता बटर टाकलं किंवा तेल आणि बटर हे दोन्ही जरी टाकलं तरी देखील ह्या पास्त्याला खूप वेगळी चव येते आणि असं वाटतं आपण कुठून तरी बाहेरून, म्हणजे बाहेरून हॉटेलातून वगैरे मागवला अशा पद्धतीचा तो होतो. पण हा कसाही बनवा, ह्या पद्धतीने जर बनवला ना तर ती वेगळीच टेस्ट येते आणि असं वाटतं हे आपण बनवलं आहे, म्हणजे खायची ती मजा वेगळीच असते. तर मी याच्यामध्ये सगळं मला जे त्याच्यामध्ये घालायचं साहित्य होतं ते सगळं साहित्य मी टाकून घेतलेलं आहे. आणि आता हा एवढा पास्ता जो मोकळा करायला थोडासा ठेवलेला आहे मी, कारण माझ्याकडून तो जास्त शिजलेला, तो आता ह्या फोडणीमध्ये मी टाकून घेणार आहे. तर मीठ, सगळे सॉस, कांदा, टॅमॅटो आणि थोडंसं लाल तिखट हे सगळं प्रमाणामध्ये टाकलेलं आहे. आणि आता हे सगळं त्याच्यामध्ये टाकून छान असं हलवून हलवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर अगदी गॅस बारीक करून ना झाकण ठेवायचं. म्हणजे काय होईल माहिती आहे का, त्याला आपण पूर्ण हे मसाले वगैरे मिक्स केली ना फोडणी आणि झाकण ठेवलं ना तर त्याला वाफ आली ना तर तो खूप छान होतो. हा ऑलरेडी शिजलेला आहे, याला फक्त हे मसाले आपल्याला मिक्स करायचे आहेत. तर हा जर जास्त नाही ना शिजवला तर तो खूप छान सडसडीत होतो, पण आज तो थोडासा माझ्याकडून जास्त शिजलेला आहे, पण तो छानच होणार आहे तरी देखील. पण तुम्ही असं शिजवू नका, हे मी तुम्हाला 2 ते 3 वेळा सांगितलं, तुम्ही तो मोकळा मोकळाच ठेवा. तर इथे मी झाकण ठेवलेलं आहे आणि वाफ आली ना की लगेचच मग तो खाण्यासाठी घेणार आहोत, कारण तो आपला तयारच झालेला आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली, मी जी करून दाखवली, कारण का मी करताना कृतीतून तुम्हाला सगळी रेसिपी दाखवलेली आहे. जर रेसिपी तुम्हाला आवडली, तुम्ही हा प्लेन पास्ता अशा पद्धतीने करू शकता. तुम्हाला जर भाज्या टाकायच्या असतील तर तुम्ही गाजर, मटार, सिमला मिर्च ह्या भाज्या टाकून देखील करू शकता, त्याने पण छान होतो. पण मी दाखवलेली रेसिपी अगदी प्लेन तुम्हाला जर आवडली तर इथे लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत शुभरात्री.